आज सांगली जिल्हा पान असोसिएशन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा देऊन जयश्री पाटील यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निर्धार संघटनेच्या वतीने करण्यात आला. सांगली शहरामध्ये गेल्या 50 वर्षांपासून छोटे छोटे व्यवसाय करून आपली व आपल्या कुटुंबियांची उपजीविका हे खोकीधारक चालवत आहेत. अशा या खोकीधारकांच्यावर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची अतिक्रमणाच्या नावाखाली कायम टांगती तलवार होती. अशा वेळेला माजी मंत्री कैलासवासी मदनभाऊ पाटील यांनी या खोकीधारकांच्या प्रश्नाकडे लक्ष घालून खोकीधारकांचे कायमस्वरूपी नगरपालिकेच्या पक्क्या गाळ्यांमध्ये व्यवसायाचे पुनर्वसन करून दिले. त्यांचा व त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लावला. म्हणून आमची संघटना मदनभाऊ यांना आदरांजली म्हणून जयश्री पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभी राहणार असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. यावेळी प्रदेश अध्यक्ष अजित सूर्यवंशी, जिल्हा अध्यक्ष रत्नाकर नांगरे, जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ जमादार, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद जमदाडे, जिल्हा खजिनदार राजू पांगे, जिल्हा सहसचिव प्रकाश मोरे, महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष इम्रान मर्चंट, मनपा क्षेत्र उपाध्यक्ष मयूर बांगर, मनपा क्षेत्र उपाध्यक्ष राजू फोंडे, रावसाहेब सरगर, इम्रान पटेल, राजू खोत, लिंबाजी कांबळे, रामचंद्र सूर्यवंशी, मनसूर नरवाडे, शब्बीर शेख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.